आपण हा चहा बनवण्यासाठी थोडीसुद्धा चहा पावडर वापरलेली नाही आहे. सर्वांना नमस्ते. आपण रोज सकाळी चहा पितो, पण आजपासून चहा न पिता एक काढा पिणार आहे. हा काढा जर आपण रोज सकाळी एक कप काढा पिलो तर heart attack, blockage, cholesterol, gas, acidity, liver, kidney कधीच खराब होणार नाही. त्यासाठी बघा आपण या ठिकाणी अर्जुन सादड्याची साल घेतलेली आहे. तर बघा अशी बारीक करून घेतली आणि यानंतर बघा खलबत्त्यात टाकली. तर खलबत्त्यात आपण एकदम अशी बारीक कुटून घेणार आहे आणि बारीक कुटून घेतल्यानंतर मग आपण याचा चहा बनवणार आहे. आपण रोज सकाळी जो चहा पितो त्यासारखाच सेम चहा तयार होतो. तर बघा ही साल खूप आपल्याला फायदेशीर आहे. तर आपण चहा पावडरचा चहा न पिता आपण या सालीचा चहा जर पिलं तर एकदम छान वाटतं आणि आपल्या आरोग्यास खूप फायदेशीर आहे. तर बघा हे याप्रमाणे आपण असं कुटून घेतलेली आहे ही साल. आणि यानंतर बघा गॅसवरती ना आपण पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा आपण आता पाणी उकळण्यासाठी ठेवले आणि साल पण एकदम बारीक कुटून घेतलेली आहे. तर यामध्ये बघा आपण गवती चहा पण टाकणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये गवती चहा, अद्रक, आपल्या लेमन काही पण आपल्याला जे आवडतं ते यामध्ये टाकू टाकू शकतो. तर मी आता या ठिकाणी बघा गवत्या टाकणार आहे आणि थोडंसं अद्रक पण टाकणार आहे. तर आता पाणी उकळतं आहे, तर पाणी उक उकळल्यानंतर आपण बघा यामध्ये हे गवती, अद्रक हे सर्व टाकणार आहे. तर एकदम छान चहा लागतो. तर पाणी उकळलं आहे तर प्रथम यामध्ये बघा आपण अर्जुन सादड्याची साल कुटून घेतलेली आहे. तर या पाण्यामध्ये आपण ती साल टाकणार आहे आणि यानंतर बघा गवती चहा आणि अद्रक टाकणार आहे. असा चहा जर आपण रोज पिलो तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर चहा पावडरपासून आपण चहा पितो तर त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. तर या सालीपासून चहा बनवला तर आपल्याला अजिबातसुद्धा त्रास होणार नाही आहे आणि याने ॲसिडिटी, गॅस, कोलेस्ट्रॉल वगैरे अजिबात वाढत नाही आणि आपल्या हृदयासाठी या सालीचा चहा खूप फायदेशीर आहे. बघा या ठिकाणी आपण फक्त साल टाकलेली आहे. तर बघा पाण्याचा रंग खूप असा लाल झालेला आहे. चहा पावडरचा जसा रंग होतो त्याप्रमाणे याचा रंग झालेला आहे आणि चव तर अप्रतिम लागते या चहाची. तर तुम्ही असा चहा नक्की बनवा. तर बघा आता चहा आपला उकळला तो, तर यामध्ये बघा आपण आहे ना गवती चहा टाकला आहे आणि अद्रक टाकलं आहे. यानंतर बघा आपण आहे ना केमिकल विरहित साखर आणलेली आहे. या ठिकाणी तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. साखर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे गूळ टाका, साखर टाका, तर खूप छान चहा तयार होणार आहे. तर बघा कलर खूप छान आलेला आहे आणि एकदम मस्त उकळी आलेली आहे. सर्व बघा त्यामध्ये सर्व असा गवती चहाचा वगैरे सर्व फ्लेवर मस्त येत आहे. तर बघा ही बिगर केमिकलची आपल्याकडं साखर आहे तर ती टाकणार आहे. तर माझ्याकडं होती म्हणून मी टाकत आहे. तर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ टाका, जे असेल ते तुमच्याकडे टाका आणि नाही टाकलं तरी चहा छान लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका किंवा नका टाकू. तर मी एकदम थोडीशी साखर टाकत आहे.
हे बघा, यामध्ये आता साखर टाकून घेऊ आपण आणि थोडंसं उकळून देऊ आणि लगेच गॅस बंद करू. हे बघा, चहा आपला छान असा तयार झालेला आहे. गॅस पण आहे ना आपण बंद केला आहे. बघा, याप्रमाणे तुम्ही सुद्धा चहा बनवा आणि नक्की हा चहा पिऊन पहा, एकच नंबर चहा लागतो. बघा, कलर किती छान आलेला आहे. गॅस बंद केला आहे आपण आणि चहा आपला तयार झाला आहे. आता आपण आहे ना हा चहा कपामध्ये गाळून घेऊ. आता या ठिकाणी बघा, आपण हा चहा बनवण्यासाठी थोडीसुद्धा चहा पावडर वापरलेली नाही आहे आणि या चहामध्ये तुम्हाला जर दूध पाहिजे असेल तर तुम्ही दूधसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. या याला दूधसुद्धा चालतं या चहाला. बघा, छान चहा तयार झाला आहे आपला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.